आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा लक्ष घरकुल धारकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आज पहिला टप्पा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा लाख लोकांना वाटप करण्यात येत आहे आणि करण्यात येत असताना आता त्याचे उद्घाटनसुद्धा पार पडलेले आहे. उद्घाटन माननीय अमित शहा तसेच तसेच देवेंद्रजी फडणवीस आणि इतर यांच्या हस्ते उद्घाटनसुद्धा पार पडलेले आहे. सध्या आपण आलेलो आहे नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जावरा या ठिकाणी आणि जावरा या ठिकाणी आलो असता या ठिकाणी तब्बल त्रेपन्न लोकांना एक घरकुलाचे घरकुल आवास योजनेमध्ये त्याचा नंबर लागलेला आहे. आणि आपल्यासोबत एक मॅडम आहे. मॅडम, तुमचं प्रथम नाव सांगा.
अमिषा सिंगलवार, वरिष्ठ सहाय्यक, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर.
नांदगाव खंडेश्वर.
इथून मी निरीक्षक म्हणून आलेली आहे जावरा येथे. आज आपण इथे घरकुल घरकुलचा ऑनलाईन प्रधानमंत्रीचा कार्यक्रम आहे लाईव्ह. इथे आपण आता अर्ध्या तासांनी चालू होणार आहे आणि आज आपण इथे त्रेपन्न ते चोपन्न लाभार्थ्यांना घरकुलचं प्रमाणपत्र देऊन वाटप करणार आहे.
आणि मला एक सांगा मॅडम, मला एक सांगा, जे त्रेपन्न लाभार्थी आहे त्या त्रेपन्न लाभ लाभार्थी हे पूर्णपणे पात्र आहे का?
हां, पात्र आहेत सर. त्याच्यामुळे आपण ती जी यादी वगैरे यादी लावलेली आहे आणि ते B P L sir, B P एलचं बी पी एल संबंधित आहे ना, बी पी एल निकष आहे, त्या निकषानुसार आपण ती यादी प्रसिद्ध केली आहे. अर्ध्या लोकांना आता
मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही घरकुलांचा त्यांना पहिला टप्पा देत आहे त्यांना तुम्ही पूर्ण पडताळणी करून त्यांना त्यांच्या घराला भेट देऊन तुम्ही त्यांना पडताळणी करून त्यांना पहिला टप्पा देताय का पडताळणी न करताय?
हां हो नाही, पडताळणी करूनच देत आहे. आमच्या इथले जे आर एच वगैरे असतात ते जाऊन पाहतात, ते त्या निकषावर बसतात का, त्यानुसार आम्ही त्यांना वाटप करत आहे.
आणि ज्यांना गरज आहे, गरजूंना मिळाला आहे का ज्यांना गरज नाही, ज्यांचे पक्के घर आहे त्यांना दिलेलं आहे का? कसं बघाल या शब्दाकडे?
सर, घरकुल ज्यांना घरकुल गरजूंनाच आहे सर, गरजूंनाच आहे
आणि तुम्ही यापूर्वी पाठपुरवठा केला होता का ते गरजू आहे म्हणून?
सर. इथून आमचे जे ग बांधकाम विभागातले जे इंजिनियर्स वगैरे आहे त्यांना त्यांनी ते पाठपुरावा करतात. आर एच वगैरे आहे त्यांना ब्लॉक वगैरे दिलेले राहतात, त्यानुसार ते जातात आणि पडताळणी करतात, त्यानुसार क्रायटेरियामध्ये बसले तर त्यांना देतात.
एकंदरीत किती लोकांना घरकुल इथं पहिला टप्पा प्राप्त झालेला आहे?
एकंदरीत सर आता प्रत्येकाला आता प्रत्येकाचं तर नाही माहीत सध्या. इथलं आम्हाला इथे आता चोपन्न पंचावन्न लोकांना वाटप आहे आज, म्हणजे ते पात्र आहे म्हणून त्यांना वाटप आहे,
हा, इथलं इथलंच फक्त. आणि प म्हणजे पूर्णपणे पात्र आहे ना ते?
पूर्णपणे पात्र आहे.
का त्यांचे घरं वगैरे बांधून तयार आहे आणि काही पण नाही ना?
नाही नाही नाही, तसं वगैरे काही नाही आहे.
नाही, असं होत आहे महाराष्ट्रात कुठे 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 महाराष्ट्रात होत आहे.
नाही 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 तसं वगैरे काही नाही आहे. नाही.
पुन्हा आपल्यासोबत काही घरकुल धारक आहे. आजीबाई, मला एक सांगा, तुमचं घरकुलामध्ये नाव आलेलं आहे काय?
हो.
तुमचं घर पक्कं होतं का पडलेलं होतं?
पडलेलं आहे, पडलेलंच आहे पूर्ण, म्हणूनच आम्ही एवढं काळजी करून राहिलो, नाही तर काही.
हां, किती वर्षापासून तुमचं घर पडलेलं होतं?
घर तर बरेच दिवस झाले पडलेलं आहे, पाच सहा वर्ष झाले पडलेलं.
पाच सहा वर्ष झाले. मग आता लाभ मिळाला का? केव्हा अर्ज केला होता घरकुलसाठी?
अर्ज अर्ज तर खूप वेळचा केला आहे, खूपच. पण ते आता अर्जात नाव नाही आलं. एक आलं होतं पहिले मुलाचं, मग मी काही केअर नाही घेतली.
म्हणजे मुलांना मुलांना लाभ भेटला का?
हो, एक भेटलं.
एक भेटला. आणि आता तुला लाभ भेटला का?
हो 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 म्हणजे अलग आहे ना, तीन मुलं आहेत.
म्हणजे एका घरात दोघं दोघांना लाभ भेटला.
नाही नाही, आता आता येऊन राहिलं, आता पहिला भेटला आहे.
हा, पहिला मुलांना भेटला, आता तुला भेटला.
हो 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 ते
बघा, आजीबाईच्या चेहऱ्यावर किती हास्य आहे आणि आजीबाईंना एक पुन्हा आनंदाचे वातावरण सुद्धा एक निर्माण झालं आहे का? किती रुपये मिळणार आहे तुला आज?
आता मला माहीत आहे का अजून काही माहीत काही माहीतच नाही ना आता.
पहिला टप्पा किती रुपयाचा आहे?
किती येते हाती त्यावेळेस सांगन मी, आता काय सांगणार आहे?
हो, मला तर वाटतं पंधरा हजार रुपये देणार आहे असं काहीतरी
आता काही माहीत पडेन, आता काही सांगितलंच तर नाही अजून.
नाही का?
नाही.
पुन्हा आपल्यासोबत इथं काही नागरिक आहे, त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. नागरिक ह्या नात्यानं आपण काय सांगाल?
हॅलो,
नागरिक,
आम्हाला तर संडास बांधायला लावले आणि आम्हाला संडास तर भेटले नाही. ज्याचे पक्के संडास आहे याला मिळाले. फोटो काढून दिला सारण्याला, नवीन संडास बांधला मी, पण मला मिळाले नाही ते. आणि दुसऱ्याला ज्याचे पक्के होते याला पैसे मिळाले नाही.
तुम्हाला लाभ नाही मिळाला का?
मी स्वतः बांधला.
म्हणजे पक्क्या घरांना लाभ मिळा मिळाला
नाही नाही, पक्के नाही, प कच्चंच होतं माझ्या घर, मग स्वतः बांधला मी. संडास बांधा म्हणे, मागं याच्या अगोदर पा बारा बारा हजार भेटले का नाही, तर ते आम्ही पैसे मिळते म्हणे, संडास बांधा म्हणे. मी संडास बांधला तर ते पैसे मिळाले नाही की मला. ज्याचे पक्के होते यायला पैसे मिळाले.
म्हणजे पक्क्यावाल्यांना.
पक्क्यावाल्याला अगोदर जुन्यावाल्याला पैसे मिळाले, नवीन बांधला मी तर मला पैसे नाही मिळाले. तर मग त्याला आपण काय करणार आहे त्याला? तुमचे आले नाही म्हणे.
पुन्हा आपल्यासोबत नागरिक आहे, आपण काय सांगाल?
आणि हे जो आता घरकुल आले आहे सर, तर हे पक्केवाले काही काही पक्के आहे याच्यात,
त्यांचे घर चेक करावे ना.
त्यांचे त्यांचे घर चेक करावं.
आपण काय सांगाल?
लोकांचे घर सर सगळे पक्के आहे, काही दहा बारा जणांचे घर पक्के आहे आणि ते तुम्ही पहिले चेक करायला लावा मॅडमले, त्याच्यानंतरच तुम्ही त्यांचं हे करायला लावा.
मॅडम, तुम्ही एक आशा वर्कर आहे. गावातल्या लोकांनी एक आरोप केलेला आहे का ज्यांचं पक्कं घर आहे त्यांना दिलेलं आहे आणि ज्यांना गरज आहे त्यांना दिलेलं, असे लोक जनता म्हणत आहे.
हे ऑब्जेक्शन मी सांगते ना, हे ऑब्जेक्शन माझ्यावरच आहे सर. माझ्या घर आत आणि माझं घर पक्क आहे सर. माझा सर्वे कितीचा आहे माहिती आहे तुम्हाला? दोन हजार अकराचा सर्वे आहे. माझं भी म्हणजे भिंतीच बा उभारली आहे मी. माझ्या घरावर स्लॅबही नाही आहे, फक्त टीनच टाकली आहे मी. पण माझी कंडिशन अशी होती सर त्या काळातनी का माझ्या घरी मला राहायला जागा नव्हती, कायलेच नव्हती, बसायला पण जागा नव्हती. त्यावेळेस ह्या लोकांना काहीच काहीच केलं नाही. मी माझ्या हिमतीवर घर बांधलं. माझा माणूसही चांगला नव्हता तरी मी माझ्या हिमतीवर घर बांधलं, माझे मुलं शिकवले. आणि हे आज जर मला घरकुल आलं ना, माझी सासू आता सहा महिने झाले, दोनच तीनच महिने झाले कॅन्सर न वारली. आ आणि आता आम्हाला जर घरकुल आलेले आहे, दोन घरकुलं सासऱ्याच्या नावानं आला एक, एक माझ्या नावानं आहे. आम्ही बी पी एलमध्ये आहे, पिवळं राशन कार्डही पण आहे आमच्याकडे बसलेल्या.
म्हणजे तुम्ही नियमात बसलेले आहे.
दोन हजार अकराच्या सर्वेनुसार, जनगणनेनुसार हा सर्वे आहे ना सर, बी पी एलमध्ये आहे तो.
मग तुम्ही सांगा, जर बीपीएल मध्ये आम्ही असून जर आम्ही त्या दोन हजार अकराच्या सालपासून आज किती वर्ष झाले तुम्ही सांगा, किती वर्ष झाले आज?
ठीक आहे, बोला ना.
त्या वर्षापर्यंत आम्ही जर त्या घरात जर राहिलो असतो तर आमची कंडिशन काय झाली?
तुमचं घर पुढे पडलेलं होतं का?
विचारून घ्या, इथं सगळे लोक इथं हजर आहे, एवढ्याने बोला माझं घर कसं आता भेटून राहिला ना, आता भेटून राहिला अकरा पासूनचा लाभ आम्हाला आता भेटून राहिला.
तुम्हाला लाभ भेटला ना दोन हजार अकरापासून?
पण सर आम्ही त्यावेळेस दोन हजार अकरा पासून तसं राहू शकत होतो का त्या घरात? घर सुद्धा जळलेलं होतं माझंवालं, तरी पण मी राहिली त्या घरात, मी काहीच ऑब्जेक्शन घेतलं नाही.
आज तुमचा नंबर लागला का?
आज लागला सर दोन हजार अकराच्या सर्वेनुसार आज जे जनगणना झाली ना आपली
मग तुम्हाला काय वाटते, म्हणजे का थांबलेलं होतं तुमचं तुमचं काम का थांबलेलं होतं अकरापासून?
आ कारण लिस्टच यायच्या होत्या सर, धीरे धीरे ना सगळ्याचंच येणार आहे ना, प्रत्येकाचंच भेटणार आहे, प्रत्येकाला मलाच भेटलं म्हणून नाही आहे काही इथं, सगळ्यालाच भेटणार आहे घरकुल, काही असं नाही का प्रत्येकानं ड मध्ये फॉर्म टाकलेले आहे सर गावातले सर्वांना घरकुल शंभर टक्के घरकुल पंचवीस या सालमध्ये सगळ्याला घरकुल आहे, शंभर टक्के घरकुल आहे सर. पण आता कसं असते गव्हर्नमेंटचं तुम्हाला माहीत आहे, धीरे धीरेच नाही गव्हर्नमेंटपाशी असते, थोडे थोडे जर ते त्यानं जर घेतले थोडे थोडे जण येणार आहे ना सर त्याच्यातनी. प्रत्येकाचा प्रॉब्लेम सगळ्याचाच प्रॉब्लेम असते गावातनी, असं म्हणत नाही मी, गावातनी प्रत्येकालाच प्रॉब्लेम आहे. ह्या लोकांना फक्त घरकुलाच विषयी गावात दिसते, बाकी विषयी काही दिसत नाही का सर? आमच्या गावात दारूबंदीसाठी टोले आम्ही घेतले सर, पण गावकऱ्यांनी एकही पुढाकार नाही घेतला. आता हे आता हे सगळे लोक घरकुलासाठीच प्रॉब्लेम खडे करून राहिले सर, बाकी कायच्यासाठी नाही. या गावात आजपर्यंत असं कोणतंच काम आम्ही जे करायला पाहतो
पूर्ण गावामध्ये गावामध्ये खडीमध्ये पूर्ण दारूबंदी त्याची व्यवस्था
कोणीच करून नाही राहिले सर. मग ह्या लोकांना हे दिसत नाही का, हिचा प्रॉब्लेम काहीच नाही दिसत का? आज आमची एवढे लेकरं आहे म्हटलं, ते सगळे व्यसनाधीत होऊन राहिले. आ हे ह्या लोकांना काही दिसत नाही आहे का? बायका काय घरातल्या चुलन मूल सांभाळा जोगत्या फक्त राहते घरातनी, त्याला कोणता अधिकार नाही संग, यासाठी अधिकार नाही आहे, कायच्यासाठी अधिकार नाही? आमच्या इथं आमदार खासदार सगळे येऊन गेले, ह्याबद्दल मी बोलली सगळे संग, त्यांना फक्त सॉल्व काय म्हणलं करतो म्हणते, तुमचा प्रॉब्लेम म्हणते आम्ही सॉल्व करतो म्हणते.
काय म्हणे मग आमदार खासदार काय म्हणे?
आज आश्वासन फक्त आश्वासनावरच आम्ही आमचं गाव टिकून आहे सर आजपर्यंत. आता प्रताप दादा अडसळ आले होते आमची, तर आम्ही त्याच्याजवळ प्रमाणपत्र मांडले, आम्ही त्याच्याजवळ आमची मागणी केली, व्यक्त केली. आणि कोण आले होते आपल्या इथं मंदिरात? विश्वकर्मा भाऊ आले होते, त्याच्यासमोर आम्ही प्रॉब्लेम मांडले आमचेवाले स्त्रियांचे, पण आमचा प्रॉब्लेम सॉल्व नाही झाला. फक्त ह्या लोकांना फक्त घरकुलच समजते का? जीवन म्हणजे काही समजत नाही का? हा तुमचं तुम्हाला.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी सरपंच आहे. आज घरकुलाचं वाटप आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा लक्ष लोकांना वाटप करत आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक मोठा कार्यक्रम आज राबवलेला आहे आणि सव्वा तीन वाजता सव्वा तीन वाजता त्याचं उद्घाटनसुद्धा झालेलं आहे. सरपंच आहे ना, त्यांनी जे गावात किती लोकांना वाटप झालं
हे आपल्या याचा का घरकुलाचा कमीत कमी तरी आता हे चोपन्न लोकायचा आलेला आहे.
घरकुलाचं? चौपन्न लोकांचं आलेलं आहे.
हो
आणि या सर्वे करताना तुम्ही सोबत होते का?
हो.
सर्वांना पक्के घरं, ज्यांचे पक्के घरं त्यांना मिळाले का पडले घरं त्यांना मिळाले?
पडलेले आले बिलाड.
पूर्णपणे शंभर टक्के सर्वे केला.
हो, पूर्णपणे. हो.
काय सांगा ना तुम्ही?
मला एकच सांगायचं आहे, माझं घरकुल परेशान झालं. शेवटी मी फायनान्स काढलं आणि घर बांधलं.
काहून तुम्हाला घरकुलाचा लाभ मिळाला नाही काय?
मिळालाच नाही.
काहून तुम्ही घरकुला अर्ज केला होता?
अर्ज नाही केला, भे तुम्ही स्कीममध्ये बसत नाही म्हणे, ओबीसीमध्ये.
स्कीममध्ये बसत नाही म्हणे, म्हणजे तुमचा सर्वे झाला होता काय?
सरे झाला, रेष मारली आहे.
का रेष मारली?
काय मारलं, काय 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 कारण आहे तर
म्हणजे तुम्हाला आवश्यक होतं का घर?
आवश्यक होतं नाही ते विचारून पहा आज आजूबाजू.
मग तुम्हाला काय वाटते, डावललं म्हणून वाटते का?
हां,
डावललं म्हणून वाटते का असं?
डावललं म्हणजे शेरा मारला आहे, त्याचे फाईल निशा तुम्ही करा, काय करायचं आहे ते. लिस्टमध्ये नाव होतं तर शेरा मारला आहे.
म्हणजे तुम्हाला घरकुलाचा लाभ मिळाला नाही, म्हणजे चोपन्नमध्ये तुमचं नाव आलं नाही,
नाही. म्हणजे मी श्रावणबाळाचा पगार घेतो, पण मला अजूनही लाभ भेटला नाही घरकुलचा.
नाही मिळालं.
नाही.
पुन्हा आपल्यासोबत काही नागरिक आहे. काका, का म्हणते, मिळाला का घरकुलाचा लाभ?
हो, नाही हो, अजूनही नाही.
नाही मिळाला
नाही, पडला आहे माझ्या घर तर
पूर्णपणे?
अर्ध पडला आहे, पाहून घ्या ना साहेब. ते असं सांगितल्या वांगितल्या नाही, डोळ्यानं पाहिलं पाहिजे, तेव्हा मग द्या त्याले. त्याचं पडलं नसलं तर देऊ नका. मग काय
म्हणजे घर पडलं असतं आपल्याला अद्यापर्यंत लाभ मिळाला नाही.
नाही, काहीच नाही बापा.
तुम्ही अर्ज केला होता,
तेरा डाव आता ते कोण पाहत बसेन, आम्ही काय जातो.
मग काय आलं अर्जामध्ये, तुट्या काय आलं?
एक डाव केल्यावर सही मारून दिली, गेले, गेलं नाही गेलं हे ते पाहत बसती.
पुन्हा आपल्यासोबत काही नागरिक आहे. पुन्हा आपल्यासोबत या जावरा येथील माजी सरपंच आहे. मॅडम, तुमचं नाव काय?
तारा संदीप बर्डे.
काय म्हणजे आज तुमच्या गावात घरकुलाचं वाटप सुरू आहे, काय सांगाल तुम्हाला माजी सरपंच आहे ना त्याने?
हे चांगली गोष्ट आहे, वाटप चालू आहे तर, पण ज्याले गरज आहे त्यालाही पण द्या. माय म्हणजे असं म्हणणं आहे आमचं. माझं घर तुम्ही फक्त खडीवर चला आणि तुम्ही स्वतः डोळ्यानं पाहून घ्या.
म्हणजे तुमचं घर पूर्णपणे पडलेलं आहे का?
पडलेलं आहे अकरा जण कुटुंब.
तुम्ही तुम्ही स्वतः डोळ्यानं पाहून घ्या, नंतर तुम्ही अपेक्षा मांडा. माझं म्हणणं हेच आहे, फक्त खडीवर चला,
फलाटावर बर, डोळ्यानं पहा, आमच्या तोंडानं काही ऐकू नका, डोळ्यानं पहा.
ऐकू नका, फक्त तुम्ही पहा.
हां, अकरा जण कुटुंब आम्ही,
किती जणांचं?
अकरा जण घरात आहो.
आणि घर पूर्ण बेघर झालं आहे का?
बेघर म्हणजे माझ्याच नावावर घर आहे, पडलेलं आहे.
ते पडलेलं आहे का घर? सर्वे केला होता?
सर्वे केला एका एकाच याच्यात कुटुंब आम्ही अकरा जण आहोत.
एकाच घरात अकरा जण राहतात.
एका अकरा जण, आम्हाला घर नाही आहे.
आज एकाला आले घर लाय लायनाला, पण आम्हाला घर नाही आहे. नाही, आज वीस वर्ष लग्नाला झाले माझ्या.
तुम्ही ते अर्ज केला होता ना?
अर्ज गिर्ज केला, वापस आला. काय म्हणत होती, अर्ज वापस आलता ते
ते काय?
काय झालं ते अर्ज वापस आलता, रिजेक्ट.
रिजेक्ट रिजेक्ट झाले. नेमकं कशामुळं?
पक्के घर दाखवले?
पक्के घर, पक्के घर दाखवले.
तुमचं घर पक्का आहे?
नाही आहे.
मग कोण दाखवलं असं पक्का, तुम्हाला काय वाटतं?
मग तुम्ही फक्त डोळ्यानं पहा म्हटलं, नंतर तुम्हीच पहा आमची परिस्थिती काय आहे तर.
बघा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरकुलाला दहा लक्षाचे वाटप सुरू आहे, पण महाराष्ट्रामध्ये वाटप सुरू असताना मुख्यमंत्री साहेब जरा बघा काय हालत आहे, काय सरकार लक्ष द्या का ज्यांना पक्कं घर पाहिजे, ज्यांचे पक्कं घर आहे त्यांना घर मिळालं म्हणते, ज्यांना ग- गरज आहे त्यांना घर मिळालं म्हणते. मुख्यमंत्री साहेब थोडं लक्ष द्या. घरकुल आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना नाव दिलेलं आहे त्या नावाप्रमाणे चालले पाहिजे. याकरिता थेट एम बी न्यूज निघालेली आहे प्रत्येक अन्यायाला वाचा फोडण्याकरता. तर बघत राहा एम बी न्यूज महाराष्ट्र बातम्याला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.